गांजा, अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या दोघांना अटक, आरोपीकडून 24,000 रुपये किमतीचा गांजा जप्त. माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्याद्वारा अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याबाबत आदेश प्राप्त असून त्यानुसार माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी अकोला शहर आणि पोलीस स्टेशन सिटी कोतवाली येथील विशेष पथकांनी प्राप्त विश्वसनीय माहितीच्या आधारावर सिटी कोतवाली हद्दीतील इराणी झोपडपट्टी आणि जनता भाजी बाजार अकोला येथे कारवाया करून आरोपी नामे अमृतसिंग बडे, राहणार इराणी झोपडपट्टी अकोला आणि सूरज सुरेंद्र गुप्ता यांच्या ताब्यातून एकंदरीत 24,000 रुपये किमतीचा 1.5 किलो प्रतिबंधित अंमली पदार्थ गांजा कायदेशीररित्या जप्त केला. प्रकरणामध्ये नमूद आरोपिताविरुद्ध पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला येथे गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियमाच्या विविध तरतुदी अन्वये दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.